नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळेजण? व्हिडिओ बघताय रोज एंडपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, ठीक आहे. आजचा टॉपिक आहे आपला तारखेवरून वार शोधणे. तारखेवरून वार शोधणे हा टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि जवळपास तुम्ही बघता आहात की सगळ्या सरळसेवा भरतीला, नवोदयला, स्कॉलरशिपला, पोलीस भरतीला तारखेवरून वार शोधण्याचं एखादं एक्झाम्पल असतं आणि असल्यानंतर आपला मार्क्स मात्र जाऊ नये आणि जाणार नाही याची खात्री देते, कारण आजचा टॉपिक खूप ट्रिकी आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट ट्रिक यूज केलेली आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही याची खात्री देते. आणि व्हिडिओ एंड पर्यंत पाहायला विसरू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी एक ट्रिक सांगितलेली आहे जी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच कळणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर मग व्हिडिओ लगेच सुरुवात करूया. तारखेवरून वार शोधणे. आता तारखेवरून वार शोधण्यासाठी मी काय केलेलं आहे की एक ट्रिक यूज केलेली आहे. त्यामध्ये पहिला जो ब्लॉक आहे तो शतक आहे. पहिला जो ब्लॉक काय आहे? शतक आहे. आणि दुसरा तुम्हाला शतकानुसार कोड दिलेले आहे. शतकानुसार कोड दिलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला तीन टेबल लक्षात ठेवायचे. पहिला शतक, शतकावरून शतकाचे कोड. दुसरा आहे दिवस, दिवस किती असतात आठवड्याचे? 7 दिवस, 7 दिवसाचे 7 कोड. आणि त्यानंतर आहे महिने, 12 महिने असतात की नाही, मग 12 महिन्याचे 12 कोड. अरे बापरे, केवढं टेन्शन आलंय. रिलॅक्स रिलॅक्स. बघा मी काय सांगते, खूप ट्रिकने सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलंच जड जाणार नाही. फक्त व्हिडिओ सुरुवातीचे 5 मिनिट मन लावून ऐका. एकदा हे 3 टेबल तुम्हाला कळले की 100% प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला कळणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? आता पहिलं बघा, शतक 1600 पासून सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला असं वाटेल की 1600च का, 1600च्या आधीचे का नाही? इतकं आयोग असो किंवा कुठलंही MP म्हणजे कुठलीही एक्झाम असो, तुम्हाला जास्तीत जास्त 1900 ते 2000 पर्यंतचेच विचारणार आहे. आता 2025 चालू आहे की नाही, 2025 पर्यंतचेच तुम्हाला वार विचारणार आहेत, त्याच्या पुढचे वार विचारतील नाही. जवळपास आपण म्हणा किंवा आपले आई वडील 1900च्या काळातील असतील आणि काही जण 2000 पासून, जसं की तुमचे बहीण भाऊ आणि तुम्ही सुद्धा आता 2000च्या काळातले असणार, मग अशा टाईप मध्ये आपल्याला दोन याच्यामधलं बघायचं आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? मग पहिला जो शतक आहे तो आहे 1600 आणि 1600 ते 1699, 1600 ते 1699. मग 1600 ते 1699 या शतकाचा कोड आपल्याला काय दिलेला आहे? या शतकाचा कोड दिलेला आहे आपल्याला 6. या शतकाचा कोड काय दिलेला आहे आपल्याला? 6. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? बघा या शतकाचा कोड काय दिलेला आहे? 6 दिलेला आहे. 6 दिलेला आहे. क्लिअर आहे?
सगळ्यांना समजतंय? नेक्स्ट बघा, 1700 ते 1799 पर्यंतचा जो कोड आहे तो आपल्याला 4 दिलेला आहे. 1700 ते 1799 पर्यंतचा कोड काय दिलेला आहे? 4 दिलेला आहे. आता 1600 ते 1699 पर्यंतचा जो कोड आहे तो लक्षात कसं ठेवायचं? 1600 मध्ये काय आलेला आहे? 6 आलेला आहे, मग त्याचा कोड 6. ठीक आहे, लक्षात ठेवण्यासाठी छोटं होऊन लक्षात ठेवायचं. जितकं लहान होऊन शिकाल तितकं छान आणि गोड पद्धतीनं समजेल. ठीक आहे, खूप आव आणायचं नाही, मी मोठा आहे, मी एमपीएससी ची तयारी करतोय, यूपीएससी ची तयारी करतोय, काही हरकत नाहीये. लहान होऊन शिका, खूप छान पद्धतीने शिकायला मिळेल आणि समजेल सुद्धा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, 1700 ते 1799, 1700 ते 1799 चा जो कोड आहे तो 4 आहे. आता 4 का ठेवला माहिती नाही, ट्रिक आहे, लक्षात ठेवायची आहे, बरोबर आहे ना. फक्त तुम्ही काय करायचं, 6 मधनं 2 मायनस केलेले आहे एवढं लक्षात ठेवायचं. मग 1800 ते 1899 पर्यंतचा कोड 4 मधनं 2 मायनस केलेले आहेत, क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना. नंतर 1900 ते 1999 पर्यंतचा कोड 2 मधून 2 मायनस केलेले आहे, किती राहतील? 0 राहतील, समजते सगळ्यांना. आणि 2000 ते 2099 पर्यंतचा जो कोड आहे तो 6 आहे. आता 0 मधून 2 मायनस केले का? नाही, 0 आलाय ना, मग शून्यानंतर पुन्हा वर जायचं, कुठे जायचं? वर, 6 वर. कुठला कोड होता? पहिला कोड 6 होता, मग 6 पासून पुन्हा रिपीट करायचं, म्हणजे 6च्या खाली जर तुम्हाला 2000 म्हणजे 3000 ते 3099 पर्यंतचा असेल तर पुन्हा काय येणार? 4, पुन्हा काय येणार? 3099 म्हणजे 4000 ते 4099 पर्यंत पुन्हा येणार आहे 2, नंतर येणार आहे 0, पुन्हा येणार आहे 6. म्हणजे ही जी आपली सिरीज आहे ही रिपीट होणार आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. आता बघा इकडे वार दिलेले आहे, या कोपऱ्यामध्ये काय दिलेले आहेत? वार दिलेले आहे. आणि वार म्हणजे काय? दिवस. आठवड्याचे दिवस 7 असतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आठवड्याचे कोड लक्षात ठेवायचे आहे. बापरे, केवढं मोठं काम असणार हे, आठवड्याचे कोड सुद्धा लक्षात ठेवायचे. काय मॅडम आज एका दिवशी जीव घेणार की काय लेकरांचा? असं काहीही नाही. बघा, रविवार आहे, सोमवार आहे, मंगळवार आहे. रविवार सुट्टीचा दिवस असतो की नाही रे? रविवारी काही करता का तुम्ही? नाही करत. झोप घेता की नाही? निवांत झोप घेता. आई उठवते, उठ रे बाळा, नको नको आज रविवार आहे. ठीक आहे, आज काय आहे? रविवार आहे. मग रविवारी काहीही आपण करत नाही, म्हणजे रविवारचा कोड काय आहे? 0. सोमवार शाळेचा पहिला दिवस, आठवड्याचा पहिला दिवस आपण म्हणतो, सोमवारपासून सुरुवात झाली. ठीक आहे, किंवा ऑफिसचा पहिला दिवस असतो, म्हणजे सोमवार पहिला दिवस, मंगळवार दुसरा दिवस, त्यानंतर बुधवार तिसरा, गुरुवार चौथा, शुक्रवार पाचवा, शनिवार सहावा. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे असं मी समजते. आता नेक्स्ट, हे दोन टेबल तुम्हाला खूप छान पद्धतीने लक्षात राहिले. पुन्हा सांगते, शतक 1600 पासून सुरुवात घेतलेली आहे आपण. 1600 मध्ये 6 आलेला आहे, म्हणजे 1600 ते 1699 पर्यंतचा जो शतक आहे त्याचा कोड 6 आहे. मग 1700 ते 1799 पर्यंत 2 मायनस करायचे, 6तून 2 गेले 4 राहिले. मग 1800 ते 1899 पर्यंत 4 मधून 2 मायनस करायचे, 2 राहिले.
मग 1900 ते 1999 पर्यंत 2 मधून 2 मायनस केले 0 राहिला. मग आता 0 मधून 2 मायनस करायचं नाही, 0 नंतर पुन्हा आपला पहिला कोड काय होता 6, तो रिपीट ठेवायचा, 6 पुन्हा 4 पुन्हा 2, जेवढं विचारेल. पण माझ्या मते तुम्हाला जे जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात ते प्रश्न विचारले जातात ह्या दोन गोष्टीवर. कुठल्या? हे जे आपले दोन आहेत ना, 1900 ते 2000 पर्यंतचा जो काळ आहे त्यावर विचारले जातात, किंवा 1900 ते 2099 पर्यंत, 2025 पर्यंत विचारतील. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट पहा आपण काय करतोय. पुन्हा आता आपल्याला काय करायचं आहे, महिने बघायचे, महिन्यांचा कोड बघायचा आहे. महिने आता हा थोडासा मन लावून ऐका, शांततेत समजेल. जानेवारी महिन्यापासून सुरुवात होते. जानेवारीचा कोड मी दिलेला आहे 0, फेब्रुवारीचा दिलेला आहे 3. हे दोन लक्षात ठेवले. पहिला काय आहे 0, दुसरा आहे 3. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना. नंतर महिने असे सिरीज वाईज लिहून घ्यायचे, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. मग आता त्यानुसारच लिहायचं. जानेवारीला 0 दिला आहे, फेब्रुवारीला 3 दिलेला आहे, मार्चला काय करायचं पुन्हा 3च द्यायचा आणि नंतर इथं घ्यायचं 6 1 म्हणजे 361. नंतर हा 3 दिला होता की नाही, या 3च्या नंतर इथे घ्यायचा 4, मग 61च्या नंतर इथे 61 केलेला आहे, इथे येणार 62. क्लिअर आहे. नंतर अर्धशतक द्यायचं, अर्धशतक म्हणजे काय 50 वर्षे, आणि नंतर काय करायचं 35. क्लिअर आहे. मग आता बघा तुमच्या लक्षात येत असेल, जानेवारीचा 0, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे असं मी गृहीत. सगळ्यांनी लक्ष द्या. 23 डिसेंबर आहे, पहिले आपली तारीख लिहून घ्यायची 23. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा कोड काय आहे, 5 कोड आहे डिसेंबर महिन्याचा, तो लिहिलेला आहे. त्यानंतर बघा 2014, 2014 या 2000 या वर्षाचा कोड किती आहे, 6 आहे, तो 6 कोड लिहायचा, लिहिला. त्यानंतर बघा सगळ्यांना मी प्लस प्लस करते. 14, आता 14 आहे की नाही, 14 जशाला तसे लिहायचे, लिहिले. 14 जशाला काय लिहायचे तसे लिहायचे. मग त्यानंतर हा जो 14 आहे या 14ला काय केलेला आहे मी डिवाइड केलेला आहे. कशाने डिवाइड केलं, 4ने. अशी ट्रिक लक्षात ठेवू नका की इथे 4 आहे म्हणून 4ने डिवाइड केलं. तिथे कुठलंही वर्ष येऊ द्या, 2011 असो, 12 असो, 13 असो, कुठलंही वर्ष असो, तिथे 4नेच डिवाइड करायचं. डिव्हिजन सगळ्यांना येते, ठीक आहे.
4 त्रिक 12. आपल्याला बाकी किती उरते इथे घेणं देणं नाही, आपल्याला इथे ऍक्च्युअल काय पाहिजे आहे? कोशंट पाहिजे आहे, भागाकार पाहिजे. किती आला? 3. ठीक आहे. आता या सगळ्यांची काय करायची? ऍडिशन करायची. ऍडिशन किती मिळाली आपल्याला? 51. आता या 51 ला 7 ने भागायचं. 7 नेच का भागलं? कारण आठवड्याला दिवस किती असतात? 7 असतात. आता बघा मी इकडे भाग देते. 51 आहे आणि 7 आहे. साती साती 49. क्लिअर? बाकी किती उरले? 2. आता या 2 ला स्टार नोट करा, कारण हा 2 खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इथे आपल्याला कशाशी घेणं देणं आहे? भागाकाराशी घेणं देणं नाही. भागाकार किती येऊ द्या, आपल्याला इथे पाहिजे बाकी. बाकी 0 येऊ, 2 येऊ, 1 येऊ, तो असणार आहे आपला आन्सर. आता 2 जो आलेला आहे हा 2 कुठल्या दिवसाचा कोड आहे? हा 2 आहे मंगळवारचा कोड आहे. म्हणजे 23 डिसेंबर 2014 या रोजी कुठला वार होता? मंगळवार होता. कुठला वार होता? मंगळवार होता. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. पहिलं प्रॉब्लेम थोडा वेळ लागला पण छान पद्धतीने समजलं असणार अशी आशा करते. आता आपल्याला बघायचं आहे नेक्स्ट एक्झाम्पल. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? 19 एप्रिल 1990 ला कुठला वार होता? ठीक आहे, समजत आहे? 19 एप्रिल 1990 ला कुठला वार होता? लक्ष द्या सगळ्यांनी. आता पहिले काय करायचं, जी आपली तारीख आहे ती तारीख लिहून घ्यायची. क्लिअर आहे सगळ्यांना? 19 तारीख लिहिली. त्यानंतर बघा एप्रिल महिन्याचा कोड काय आहे? एप्रिल महिन्याचा कोड आहे 6. ठीक आहे, सगळ्यांना लक्षात येत आहे. 19 तारीख लिहिली, एप्रिल महिन्याचा कोड लिहिला. त्यानंतर 1990, 1900चा काय येतोय? 1900चा 0 कोड येतोय. प्लस करायचं. आता इथे काय 90 आहे, 90 जशाला तसे लिहायचे, लिहिले. आता पुढे काय म्हटलं होतं मी? 90 ला 4 ने डिवाइड करायचं. 90 ला कशाने डिवाइड करायचं? 4 ने डिवाइड करायचं. ठीक आहे, क्लिअर येतंय सगळ्यांना, समजतंय? आन्सर काय आलं तुमचं? 22. काय आलं? 22. आता या सगळ्यांची काय करायची? ऍडिशन. काय करायची? ऍडिशन. लक्षात येत आहे? पुन्हा बघा, 19 तारखेचा एक तारीख लिहिली. त्यानंतर एप्रिल महिन्याचा कोड काय आहे? 6 आहे. त्यानंतर 1900चा कोड काय आहे? 0 आहे. त्यानंतर 90 आहे म्हणून 90 जशाला तशी लिहायचे, वर्ष लिहितो ना आपण, तर वर्ष लिहिलं. त्यानंतर 90 ला काय केलेलं आहे मी? 4 ने भागलेलं आहे. पुन्हा इथे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी सांगते, 90 ला आपण 4 ने भागलेलं आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? 90 ला कशाने भागलेला आहे? 4 ने भागलेला आहे. त्याची सम किती आली? 137. क्लिअर आहे? 137 येत आहे सम.
137. आता 137 ला कशाने डिवाइड करायचं? 7 ने डिवाइड करायचं. कशाने डिवाइड करायचं? 7. क्लिअर? 7 ने डिवाइड केल्यानंतर आन्सर काय मिळतंय आपल्याला? 19 आन्सर मिळतंय. आणि आपले बाकी किती उरले? बाकी उरले आपले 4. आता 4चा वार कुठला बघा. 4 हा जो कोड आहे याचा वार आहे गुरुवार. कुठला आहे? गुरुवार. क्लिअर आहे? म्हणजे 19 एप्रिल 1990 रोजी काय होता? गुरुवार होता. समजते सगळ्यांना? क्लिअर आहे? तुम्हाला नक्की समजत असणार. आता पुन्हा बघा, 25 जानेवारी, 25 जानेवारी 2025 ला कुठला वार होता? ठीक आहे. आता हे तर तुम्ही कॅलेंडरमध्ये पण बघू शकता, म्हणजे आपल्याला ॲक्युरेसी येते की नाही आपल्या लक्षात येईल. 25 तारीख जशाला तशी लिहून घ्यायची. जानेवारी महिन्याचा कोड काय आहे? जानेवारी महिन्याचा कोड काय आहे? आपण आपल्या प्रिव्हियस स्लाइड मध्ये बघू शकतो. जानेवारी महिन्याचा कोड काय आहे? 0. ठीक आहे. जानेवारी महिन्याचा कोड काय आहे? 0. त्यानंतर 2025, 2000 या वर्षाचा कोड कुठला होता आपला? 6 होता. मग काय लिहायचं तिथे? 6 प्लस 6. क्लिअर आहे? त्यानंतर 25 जशाला तशी लिहायचे, लिहिले. आता 25 ला 4 ने डिवाइड करायचं. 25 ला 4 ने डिवाइड करायचं. काय येतं आन्सर? 6 चौक 24 म्हणजे 6. आता या सगळ्यांची काय करायची सम. 25 आणि 25 50, 50 आणि 12 किती झाले? 62. क्लिअर आहे? 62 ला काय करायचं? 7 ने डिवाइड करायचं. 62 ला काय करायचं? 7 ने डिवाइड करायचं. 7 सखम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 8 56. बरोबर आहे. बाकी किती उरतंय? 62 मधून 56 गेले, 6 बाकी उरतायत. 62 मधून 56 गेले, किती उरतायत बाकी? 6. हा भागाकार झाला. या भागाकाराचं आपल्याला घेणं देणं नाही, आपल्याला घेणं देणं आहे बाकीचं. कशाचं? बाकी. आणि बाकी किती आलेला आहे आपला? 6 आलेला आहे. आता मला सांगा, 6 या कोडचा कुठला वार होता? शनिवार होता. 6 या कोडचा कुठला वार होता? शनिवार होता. क्लिअर आहे सगळ्यांना? म्हणजे 25 जानेवारी 2025 रोजी कुठला वार होता? शनिवार होता. समजते सगळ्यांना? Done with this? Clear आहे की नाही? सोपं आहे, नक्की कळणार. पुढचा प्रॉब्लेम बघा.
आता 15 ऑगस्ट 1947 आहे. या रोजी कुठला वार होता हे प्रॉब्लेम तुम्हाला मी होमवर्कसाठी ठेवणार आहे. ठीक आहे. आता आपल्याला बघायचंय की लीप वर्ष असेल तर काय करायचं. मी सांगितलं होतं की व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका. लीप वर्ष असेल तर काय करायचं. आता लीप वर्ष असेल तर काहीही करायचं नाही. मी ते टीप दिलेली आहे. लीप वर्ष असेल तर जानेवारी फेब्रुवारी मधील वार असल्यास, दोनच मधलं म्हटलं बरं, जानेवारी फेब्रुवारी मधील वार असल्यास उत्तरातून काय करायचा, एक वजा करायचा. बघा 12 जानेवारी 2020 रोजी कुठला वार होता हे काढायचंय. मग पहिले तारीख लिहितो, लिहायची 12 प्लस जानेवारी महिन्याचा कोड कुठला आहे 0 प्लस 2000चा कोड कुठला आहे 6 प्लस 20 जशाला तसे लिहायचे प्लस 20 ला जर 4 ने भागलं, इकडे लक्ष द्या, 20 ला 4 ने जर भागलं तर आन्सर काय येतं 5. मग ते क्वोशंट त्याचा भागाकार लिहून घ्यायचा 5. एवढं लिहिलेलं आहे. या सगळ्यांची बेरीज केली, किती आली 43. 43 डिवायडेड बाय 7 किती आलं, भागाकार किती आला 7 सखम 42, बरोबर आहे, 7 सखम 42. भागाकार किती आला, 1 मिनिट, भागाकार किती आला 6 आणि बाकी किती आलं 1 आलेला आहे, 1 बाकी आलं. मग मी काय म्हटलं, जानेवारी आणि फेब्रुवारी मधील जर वार असेल तर लीप वर्षातून काय करायचा, 1 मायनस करायचा. मग 1 मायनस 1 काय येतं, 0 येतं. मग 0 या कोडसाठी कुठला वार आहे, रविवार आहे. कुठला वार आहे, रविवार. म्हणजे 12 जानेवारी 2020 रोजी कुठला वार असणार, रविवार असणार. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे, समजते सगळ्यांना. आता मला एक सांगा, काही जणांना असाही प्रश्न असू शकतो की लीप वर्ष म्हणजे काय. तर लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना जो असतो तो 29 दिवसाचा असतो, त्याला लीप वर्ष म्हणतात. म्हणजे जनरली वर्षामध्ये 365 दिवसाचं वर्ष म्हणतो, तर लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. दर 4 वर्षांनी लीप वर्ष रिपीट होतं. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे आणि तुमचा सपोर्ट असेल तर याही पेक्षा बेस्ट अँड बेस्ट व्हिडिओ मी देणार आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा कंटेंट आणणार आहे. आणि आजची ट्रिक आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट करायला विसरू नका. तब तक के लिए बाय, गुड नाईट.